नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना या योजनेबाबत आज आपण मोठी अपडेट तुम्हाला सांगणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीनच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शासनाकडून महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी तसेच घरकाम करणाऱ्या कामगारांसाठी विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत. त्यात कामगारांना आर्थिक सहाय्य देण्याच्या योजनाही आहेत. आणि मित्रांनो, त्यातच आता बांधकाम कामगारांसाठी रोजच स्वयंपाकघरातील उपयोगात येणारा भांड्याचा संच मोफत वाटप करणे सुरू आहे. ही एक अतिशय चांगल्या प्रकारची योजना महाराष्ट्र सरकार आता राबविल्या जात आहे. या योजनेला गृहोपयोगी वस्तू संच योजना, संसार उपयोगी भांडी संच योजना असेही नाव देण्यात आले. आणि या भांडे संचामध्ये रोजच्या दैनंदिन वापरत असलेल्या भांडी उपयोगात येणाऱ्या 18 प्रकारच्या वस्तूंचा संच असतो. यात भांड्याचे 30 नग कामगारांना मिळतात. या वस्तू किंवा भांड्याचा संच बांधकाम कामगारांना मोफत देण्याचे कारण म्हणजे त्यांना कामानिमित्त बाहेर इतरत्र कुठेही 6 महिने 1 वर्षासाठी आपले गाव सोडून राहावे लागते आणि त्या ठिकाणी त्यांना रोजच्या गरजा भागविण्यासाठी कसलीही सोय राहत नाही. त्यामुळे या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना घरात संसारासाठी खूप उपयोगात येणाऱ्या वस्तूंचा संच किंवा भांड्याचा संपूर्ण संच अगदी मोफत दिला जातो. सध्या राज्यभरातील बांधकाम कामगारांना उपयोगी वस्तू संच वाटप केले जात आहेत आणि त्यातच बऱ्याच लोकांना हा भांड्याचा संच मिळालेला आहे. सोबतच बांधकाम कामगारांना सेफ्टी किटसुद्धा मिळत आहे. परंतु मित्रांनो, सध्या आचारसंहिता लागल्यामुळे हे भांड्याचे वाटपाचे काम सगळीकडे बंद करण्यात आले आहे. अनेक ठिकाणी याबाबत सूचना फलक देखील लावण्यात आले आहे की या योजनेअंतर्गत आता गृहोपयोगी भांड्याचा संच वाटपाचे काम बंद करण्यात आले आहे. याची सर्व कामगारांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, तर आता परत या भांड्याचा संच वाटपाचे काम कधी सुरू होईल, होणार की नाही, नाही आम्हाला भांडे मिळाले नाहीत, मग आता मिळतील की नाही, आमची तर नोंदणी झाली आहे पण अजून आम्हाला भांडे मिळाले नाहीत, कधी मिळतील? तसेच आम्हाला कामगार कार्डसुद्धा मिळाले आहे परंतु अजून भांडे मात्र मिळाले नाहीत, आमची KYC झाली आहे पण भांडे मिळाले नाहीत, मग ते कधी मिळतील, असे अनेक लोकांकडून प्रश्न विचारले जात आहेत. तर मित्रांनो, सध्याची जी परिस्थिती या योजनेअंतर्गत ती अशी आहे की बऱ्याच नोंदणीकृत कामगारांना गृहोपयोगी भांड्याचा संच वाटप करण्यात आला आहे. त्याच्यानंतर असे काही कामगार आहेत की ज्यांची भांडे घेण्यासाठी eKYC झाली आहे परंतु आचारसंहिता लागू झाल्यामुळे त्यांना भांडे मिळाले नाही. तरी काही असे कामगार आहेत की त्यांनी त्यांचे सर्व कागदपत्रे जमा केले आहेत, त्यांना बांधकाम कामगारांचे ओळखपत्र असलेले कार्डसुद्धा मिळाले आहे परंतु भांडी मात्र मिळाली नाहीत. तर त्या लोकांना अद्याप भांड्यांचा संच मिळाला नाही. त्या सर्वांना एकच प्रश्न आहे की आता हे योजना सुरू होईल की नाही, तसेच कधी सुरू होईल, आम्हाला भांडे मिळतील का नाही. तर ज्या लोकांना या योजनेअंतर्गत अजून भांडे मिळाले नाहीत त्यांनी काहीही काळजी करू नये. ही योजना आचारसंहिता लागल्यामुळे काही कालावधीसाठी थांबवण्यात आली आहे.
कायमची बंद झाली नाही, त्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. जे कामगार या योजनेसाठी पात्र आहेत, त्यांना नोंदणी झाली आहे, त्यांची KYC झाली आहे, त्यांना गृहोपयोगी भांड्याचा संच नक्की मिळेल. तर आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजनेअंतर्गत पुन्हा भांडे वाटपाचे काम कधी सुरू होईल? तर मित्रांनो, अजून 2 महिन्यांची ही योजना पुन्हा सुरू होईल, म्हणजेच आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होईल आणि ज्यांची KYC झाली असेल अगोदर त्यांना भांडे वाटप केले जातील आणि मग इतरांनासुद्धा मिळतील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. तर हा व्हिडिओ तुमच्या मित्राला नक्की शेअर करा आणि या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.